आज आपण या व्हिडिओमध्ये 4th Standardचा anekaarthi shabd हे हिंदीचं व्याकरण बघणार आहोत. तर अनेकार्थी शब्दाला इंग्लिशमध्ये काय म्हणतात, ते कशा प्रकारे ओळखले जातात, हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. अनेकार्थक शब्द म्हणजे वर्ड्स डिफरंट मिनिंग, म्हणजे एका शब्दाचे खूप सारे अर्थ असतात, त्याला काय म्हणतात तर anekaarthi shabd. आता आपल्याला इथे एक पिक्चर दाखवलेला आहे. तर ह्याच्यामध्ये काय आहे, सर आहेत मुलांना प्रश्न विचारत आहेत आणि एका साईडला गाव आहे आणि तिथून नदी दाखवलेली आहे. आता अनेकार्थकचा अर्थ काय येतो तर एकच सॉरी मिनिंग जे असतात पण सेंटेन्समध्ये आल्यावरती ते कसे चेंज होतात हे आपल्याला इथे दाखवलेलं आहे. इस प्रश्न का उत्तर दीजिए. सर मुलांना बोलतात की ह्या प्रश्नाचं उत्तर द्या. आणि गाव के उत्तर में नदी बहती है, म्हणजे गावाच्या उत्तरेच्या साईडला एक नदी वाहते. सो ह्याचा अर्थ काय आहे तर उत्तर आणि उत्तर मिनिंग सेमच आहे, पण सेंटेन्समध्ये आल्यावरती तो कसा चेंज होतो यालाच काय म्हणतात तर anekaarthi shabd. आता ऊपर के चित्रों के नीचे लिखे वाक्यों में पहले उत्तर का शब्द अर्थ जवाब है और दूसरे उत्तर का अर्थ उत्तर दिशा है. म्हणजे एकाचा अर्थ काय, उत्तर म्हणजेच काय तर आन्सर देणं, आणि दुसऱ्या उत्तरचा अर्थ काय आहे तर एक दिशा दाखवलेली आहे, एक डायरेक्शन दाखवलेलं आहे. आता परिभाषा म्हणजे काय तर anekaarthi shabd कशाला म्हणतात. एक से अधिक अर्थों का बोध कराने वाले शब्दों को anekaarthi shabd कहते हैं. म्हणजे एकापेक्षा अधिक अर्थ म्हणजे अजून जास्त मिनिंग जो शब्द करवून देतो त्या शब्दाला anekaarthi shabd असे म्हणतात. आता कुछ प्रमुख anekaarthi shabd म्हणजे कशा प्रकारचे anekaarthi shabd असतात ते बघूया. पहिला आहे अंक. अंक म्हणजेच काय, नंबर, त्याला येणार आहे गोद येणार किंवा चिन्ह किंवा संख्या. सो असा जसं सेंटेन्स येणार आहे तसा ह्याचा अर्थ त्यामध्ये ऍड होणार आहे. अर्थ म्हणजे मिनिंग, त्याचं येणार आहे धन, अभिप्राय आणि कारण. म्हणजेच काय, धन म्हणजे आपल्याकडे असणारी जी संपत्ती, म्हणजे ह्याच्याकडे खूप अर्थ आहे असं. अभिप्राय म्हणजे पण अर्थ त्याचा सॉरी त्याचा मिनिंग अर्थच येणार आहे. आणि कारण, यामुळे ह्या अर्थामुळे मी असं वागलो, सो हे काय झालं त्याचं कारण म्हणजेच काय रिझन. अंतर, अंतरचं येणार आहे भीतर. अंतर म्हणजे भीतर यानी आतमध्ये, हृदय यांनी जे हार्ट आहे ते, भेद यांनी जे भाव सॉरी पार्ट असतात, भेद म्हणजे भेदभाव जे असतात ना, जाती भेद वगैरे जे काय असतं ते. दुरी म्हणजे दोघांमध्ये किती डिस्टन्स आहे आणि अंतर आहे. अंबरचं येणार आहे कपडा किंवा आकाश, म्हणजे अंबर कशाला म्हणतात, कपड्याला पण म्हणतात आणि आकाशला पण म्हणतात. पण हे सेंटेन्समध्ये जेव्हा जाणार तेव्हा त्याचा जो काही योग्य मिनिंग आहे तो आपल्याला मिळणार आहे. उत्तर म्हणजे काय, जवाब किंवा एक दिशा, जसं आपण अगोदर बघितलं. आता त्यानंतर आहे कनक. आता कनक म्हणजे काय तर सोना आणि दुसरा आहे धतुरा. आता सोना म्हणजे सोनं, स्वर्ण आणि धतुरा म्हणजे जे धोत्र्याचं फूल किंवा धोत्र्याचं झाड असतं ते. त्यानंतर आहे कर. आता करचं येणार आहे हात किंवा टॅक्स किंवा किरण. टॅक्स म्हणजे जे टॅक्स भरले जातात त्याला काय म्हणतात तर कर भरणं. सो करचं येणार आहे हात, टॅक्स किंवा किरण. त्यानंतर आहे काल. आता काल म्हणजे काय तर समय, येणारी वेळ, मृत्यू म्हणजेच त्याचा काळ आला होता, यमराजला पण काळ म्हणतात. त्यानंतर आहे खग. आता खग म्हणजे पक्षी, तीर किंवा हवा. पक्षी माहिती आहे, तीर म्हणजे जो हवेमध्ये जो बाण सोडला जातो तेव्हा काय म्हणतात तर तीर चालवणं. आणि हवा पण काय मुक्तपणे संचार करत असते, सो ती पण खग झाली. घनचं येणार आहे, घन म्हणजेच काय बादल, ढग, हातोडा किंवा पिंड. त्यानंतर आहे चक्र. चक्र म्हणजेच काय तर चाक, जे गाड्यांचं चाक असतं ते, आणि पहिया, त्यालाच पहिया पण म्हणतात. तात म्हणजेच काय पिता, वडील, वडील पण असू शकतो, मुलगा पण असू शकतो आणि भाई म्हणजे भाऊ पण असू शकतो. त्यानंतर आहे नाक. नाकाला येणार आहे नासिका किंवा स्वर्ग किंवा प्रतिष्ठा. पैचं येणार आहे दूध किंवा पाणी. मधुमध्ये येणार आहे शहद किंवा मकरंद. शहद म्हणजे मध, हनी, आणि मकरंद पण त्याचाच अर्थ आहे. वर्णमध्ये येणार आहे, वर्ण म्हणजेच काय जो कलर, रंग किंवा अक्षर अ आ ई जे काही असतात ते. त्यानंतर जाती. वर म्हणजे काय दुल्हा, श्रेष्ठ किंवा आशीर्वाद. म्हणजे वर म्हणजे नवरा पण असू शकतो किंवा नवरा मुलगा. श्रेष्ठ म्हणजे सगळ्यात हायेस्ट लेवलला, आशीर्वाद म्हणजे जे काही आपल्याला आशीर्वाद दिलेले असतात ते. सारंगचं येणार आहे मोर, साप, बादल आणि पाणी. हे जेव्हा तुमचे सेंटेन्स बनणार, जशा पद्धतीचा सेंटेन्स असेल तसा त्याचा अर्थ त्यामध्ये ऍड होणार आहे. सुरभीचं येणार आहे गाय, सुगंध किंवा कामधेनू. पत्राचं येणार आहे चिठ्ठी किंवा पत्ता. विधीचं येणार आहे कानून, नियम आणि विधाता. त्यानंतर राग म्हणजेच काय तर प्रेम, क्रोध किंवा मोह. फलचं येणार आहे मेवा, नतीजा किंवा लाभ, म्हणजे तुम्हाला ह्याचं काय फळ मिळणार आहे. गुणमध्ये येणार आहे स्वभाव, रस्सी आणि शील. त्यानंतर तीरचं येणार आहे बाण किंवा किनारा. त्यानंतर आहे अली. अली म्हणजे भोवरा, सखी किंवा कोयल. त्यानंतर आहे कुल. कुलचा अर्थ येणार आहे संपूर्ण आणि वंश. हरीचं येणार आहे विष्णू, बंदर, सर्प किंवा सिंह. नीलकंठ म्हणजे शिव, महादेवांचं एक नाव आहे नीलकंठ आणि नीलकंठ नावाचा एक पक्षी पण आहे. अर्क म्हणजे सूर्य, निचोडा किंवा रस किंवा आग का पौधा. अशा प्रकारे याचे अनेकार्थक शब्द तयार होतात. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.